जी अतिवृष्टी झाली व या भागात सगळ्या पाणी शिरलं आणि शेठ ह्या हितोर पाणी आलं बघा, हे सगळं असं हा हितोर असं एवढं पाण्याखाली सगळं गेलतं. त्या दिवशी आपल्या तालुक्याचे लोकप्रिय आमदार अं, बाबासाहेब देशमुख हे सकाळी सहा वाजता इथं त- अं, स्वतः तहसीलदार सगळी यंत्रणा घेऊन आले आणि त्यांनी पंचनामा केलं. त्या पंचनामा केल्याप्रमाणे काही लोकांना दहा दहा हजार रुपये जमा सुद्धा झाले. झालेत का नाही?
सांगा मोठ्यानं झाले.
हा, याची तात्काळ दखल घेऊन हा दहा दहा हजार रुपये
अडोतीस लोकांना होणार आहेत.
आणि अडतीस लोकांना होणार आहे.
अडोतीस लोकांना होणार आहेत.
आणि आणि पुन्हा त्यांनी इथली ह्या इथं मरून भरून देतो म्हणून यांचे आम्ही पण घेतलेले आहे.
ज्याचं रेशन कार्ड आहे त्यांना.
आता पुढील काही दिवसात निधी आल्यानंतर ही सगळं भरून ही घरं अशी त्यांची वर होणार आहे. आणि असे यांचं म्हणजे कायमचं ही प्रश्न मिटणार आहे. त्यांच्या मागच्या वर्षी सुद्धा असंच पाणी आलं, असंच हाल झालं, पण यांचा सुद्धा तसंच हाल झालं. याची दखल घेऊन शेतकरी कामगार पक्षाच्या सांगोल तालुक्याचे चिटणीस आपले दादाशेठ बाबर व रमेश जाधव यांनी या गरिबांची दखल घेऊन एक चांगला विचार करून त्यांनी आपलं एक किट तयार केले. सर्व जीवनसंग वस्तू त्यांनी किट तयार करून आपल्यापर्यंत आपलं गाव निवडून आणि आपला भाग निवडला, त्याबद्दल त्यांचं आपल्या सगळ्यांच्या वतीनं, ग्रामस्थांच्या वतीनं त्यांचं मनपूर्वक आभार मानतो आणि हा कार्यक्रम संपला.